नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 37. जान्हवी घरी येताच बेडरूममध्ये गेली आणि हमसून हमसून रडू लागली. कितीतरी वेळ ती तशीच रडत होती. रडत रडतच ती झोपून गेली. जेव्हा जाग आली 9 वाजले होते. ती उठून बसली. आरशात बघितले तर डोळे रडून रडून सुजले होते. भूक लागली होती पण जेवायची इच्छा होत नव्हती. ती किचनमध्ये गेली, चहा केला, सोबत थोडी बिस्किटे खाल्ली आणि हॉलमध्ये सोफ्यावर बसली. मोबाईल तिथेच पडला होता. बघितले तर माधुरीचे 7 मिस कॉल होते आणि तृप्तीचा पण मिस कॉल होता. तिने माधुरीला मेसेज केला, जरा डोकं दुखत आहे, उद्या कॉल करते. TV सुरू केला पण तिकडे पण लक्ष नव्हते. ती आपल्याच विचारात हरवली होती. मोहनचा नकार तिच्या फार जिवारी लागला होता. ती त्याच्यासोबत संसाराची स्वप्ने बघायला लागली होती. मोहनच्या नकाराने तिच्या स्वप्नांची राखरांगोळी होताना दिसत होती. कधी नव्हे ती आज एवढी हर्ट झाली. दुसऱ्याच क्षणी मनात विचार आला, अविनाश माझ्या नकाराने एवढाच हर्ट झाला असेल का? हो, झालाच असेल. आपण नकार देताना समोरच्या माणसाचा विचार करत नाही, पण समोरचा व्यक्ती हर्ट होतो. पण माझा नाईलाज होता अविनाशला होकार द्यायला. मोहन का नाही म्हणाला मला? माधुरी तर म्हणते त्याच्या डोळ्यात प्रेम दिसते माझ्याविषयी. मला पण तसंच वाटायचं. त्यांचं वागणं बोलणं, प्रत्येक वेळी माझ्या मदतीसाठी तयार असणं, मला वाटायचं हेच प्रेम आहे. पण चुकीचे होते मी. मोहनच्या आयुष्यात कोणी दुसरी आली असेल का? येऊच शकते ना. एवढी वर्ष एकटं काढणं सोपं नाही. स्त्रीजवळ संयम असतो तसा पुरुषाजवळ नसतो. मग मी का अपेक्षा करते मोहन माझ्यासाठी थांबले असतील म्हणून? त्यांच्या आयुष्यात दुसरी कुणी असेल हा विचारसुद्धा मला सहन होत नाही. का एवढा विचार करते मी त्यांचा? कितीतरी वेळ जान्हवी सोफ्यावर डोके टेकून विचारात हरवली होती. आज तिला पहिल्यांदा एकटेपणाची जाणीव प्रकर्षाने होत होती. झोप तर येतच नव्हती. विचार करत करत ती तशीच सोफ्यावर झोपून गेली. सकाळी तिला बऱ्याच उशिरा जाग आली. इकडे मोहनला पण घरी आला, पण कशातच लक्ष लागत नव्हतं. तो आपल्या रूममध्ये एकटाच बसून होता. कितीतरी वेळ बाहेर आलाच नाही. आई त्याच्या रूममध्ये गेली. काय रे बाळा, बरं वाटत नाही का? असा का बसलास? आई, मी ठीक आहे, ठणठणीत आहे. थकलोय जरासा म्हणून आराम करतोय. चेहरा किती उतरलाय रे, काही टेन्शन आहे का? सुलभाताई काळजीने विचारत होत्या. नाही ग, विशेष काही नाही, नेहमीचं. चहा घेतोस का? हो चालेल. सुलभाताईंनी मोहनला चहा दिला. जरा वेळ आराम कर, मी जेवण तयार झाले की बोलवते, असे म्हणत त्या बाहेर आल्या. मोहननेही मान हलवत होकार दिला.
रात्री जेवण करताना पण त्याचं लक्ष नव्हतंच. कसंबसं थोडंफार खाऊन तो उठला. विनायकरावांनी काय झाले म्हणून सुलभाताईंना विचारले. माहीत नाही, काहीतरी टेन्शन असेल. मी विचारलं तर सांगायला पण तयार नाही, सुलभाताई काळजीने म्हणाल्या. कसं करायचं या पोराचं काही कळत नाही, विनायकराव म्हणाले. तुम्ही बोलून बघता का सुलभाताई? करू दे त्याला आराम, उद्या बोलतो, विनायकराव म्हणाले. इकडे मोहन आपल्याच विचारात हरवलेला. त्याला झोप पण येत नव्हती. पूर्ण रात्र मोहनने जागून काढली. घड्याळात बघितले, 5 वाजलेले. तो उठून मॉर्निंग वॉकला गेला. थोडासा फिरला आणि नंतर एका बाकड्यावर बराच वेळ बसून राहिला. घरी परत आला तेव्हा 7 वाजले होते. काय रे, आज एवढ्या पहाटे मॉर्निंग वॉकला गेलास? विनायकरावांनी विचारले. बाबा पहाटेच जातात मॉर्निंग वॉकला, मोहन म्हणाला. ते सामान्य लोक आपल्यासारखे आळशी नाही जात एवढ्या पहाटे. काय बाबा, तुम्ही पण सकाळी सकाळी सुरू करता. आलो मी फ्रेश होऊन. ये चहा घेऊ सोबत. मोहन त्याचा आवरून आला. आईने मोहनला आणि बाबांना चहा दिला. चेहरा असा का पडलाय मोहन तुझा? तब्येत बरी नाही का? विनायकराव म्हणाले. ठीक आहे बाबा, मी नका काळजी करू. ते रात्री झोप आली नाही म्हणून असेल, चेहरा दिसतोय तसा. झोप का नाही आली म्हणजे काहीतरी टेन्शन आहे. काही झालंय का? विशेष काही नाही बाबा. विशेष नाही पण काहीतरी आहे ना. मन मोकळं करावं रे, तेवढंच टेन्शन कमी होतं. कधी कधी मार्ग पण सापडतो. काल कुठे गेला होतास? पन्हाळ्याला. कोण होतं सोबत? माधुरी, तिचा नवरा विकास आणि जान्हवी. कुणी काही बोललं का तुला? नाही. जान्हवी काही म्हणाली का? मोहन गप्प, काहीच उत्तर दिले नाही त्याने. म्हणजे काहीतरी म्हणाली. काय म्हणाली सांगशील का? नाहीतरी तिला विचारतो मी. अधिकारी झाली म्हणून काही पण बोलेल का माझ्या पोराला? समजते कोण ती स्वतःला? बाबा जरा रागातच म्हणजे लटक्या बोलत होते. बाबा तसं काही नाही, तिला काही बोलायचं नाही. आला का बायकोचा पुळका? विनायकराव चिडवत म्हणाले. बाबा काय चाललंय तुमचं? गप्प बसता का जरा, नाहीतर जातो मी, मोहन चिडत म्हणाला. ठीक आहे, मी गप्प बसलो. तुला जेव्हा सांगावंसं वाटेल तेव्हा सांग, विनायकराव म्हणाले. बाबा, जान्हवीला परत यायचंय आपल्याकडे, मोहन अगदी हळू आवाजात म्हणाला. काय? विनायकराव. हो, खरं तेच सांगतोय. स्वतः बोलली तुला ती? हो, काल बोलली मला. ही तर किती आनंदाची गोष्ट आहे. आणि तू असा तोंड पाडून का बसलास? मी नाही म्हणालो तिला, मोहन म्हणाला. का, वेड लागलंय का तुला तसं म्हणायला? मी विचार करून नाही म्हणालो बाबा. कोणता विचार केलास सांगशील का मला? बाबा, ती एक चांगली लाईफ, चांगली फॅमिली डिझर्व करते. मी तिला तेवढं चांगलं लाईफ नाही देऊ शकत.
मोहन म्हणाला. हे कुणी ठरवले? याबद्दल बोललास का तू तिच्याशी? विनायकराव आता वैतागत म्हणाले. नाही बोललो. मला असं वाटलं तिला चांगला मुलगा मिळेल लग्नासाठी. मोहन, ती तुझ्यापेक्षा वरच्या पोस्टवर आहे म्हणून तुझ्या इगो तर नाही दुखावत आहे ना? असं काही नाही, एवढ्या खालच्या पातळीचा विचार नाही करत मी. मग अडचण काय आहे तुझी? तिने सुखात राहावे एवढेच वाटते मला बाबा, मोहन म्हणाला. आणि तिला तिचं सुख तुझ्यासोबत दिसत असेल तर? तू एवढा विचार करतोस तिचा, तिने थोडा विचार केला नसेल का स्वतःचा? सांग ना मला. ती कधी स्वतःचा विचार करते का? इथून निघून जाताना केला का तिने स्वतःचा विचार? माझा आणि माझ्या फॅमिलीचा विचार केला आणि निघून गेली. समोर काय वाढवून ठेवलं असेल याचा विचार न करता. वेळ चांगली होती म्हणून ठीक झालं, नाहीतर काय होऊन गेले असते मला तर विचार पण करवत नाही. मोहन बोलत होता आणि त्याचे डोळे पण पाणावले होते. आधी तुझ्या आईने चूक केली, ती चूक दुसऱ्यांदा करू नकोस, तिला आपल्यापासून वेगळं करण्याची, बाबा मोहनच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले. तिने काही विचार करूनच विचारले असेल ना बाळा? तू तिच्याशी सर्व सविस्तर बोलून ठरवायचे असते ना. असा नकार दिल्याने तिला किती वाईट वाटले असेल, सुलभाताई म्हणाल्या. हो ना, तिच्या भावनांचा आपल्या लेखी काहीच महत्त्व नाही का? आपण तिला गृहीत धरूनच नाही का चालू शकत? महत्त्वाचे म्हणजे तिने स्वतःहून हा निर्णय घेतला आहे आणि तू तरी राहू शकणार आहेस का तिच्याशिवाय? एवढं आयुष्य एकट्याने काढणार आहेस का? विनायकराव म्हणाले. बाबा, ती खूप हर्ट झाली बहुतेक. तिला खूप वाईट वाटले असेल ना? तुम्ही तिला फोन करा ना, विचारा ना ती कशी आहे. मोहन आता काळजीने म्हणाला. बघ, एवढं प्रेम करतोस तिच्यावर. हे प्रेमच महत्त्वाचं असतं आयुष्यात, पैसा नाही. सुलभा, कर ग जान्हवीला फोन, विनायकराव म्हणाले. सुलभाताईंनी जान्हवीला फोन लावला आणि विनायकरावांना दिला. हॅलो आई, बोला. बाबा बोलतोय बाळा. बोला बाबा, कशी आहे तब्येत तुमची? मी एकदम ठणठणीत आहे. मला काही होत नाही. अजून नातवंड खेळवायची आहेत मला. हो, बरोबर बोललात. तू कशी आहेस ग जान्हवी? मी ठीक आहे बाबा. मग आवाज का असा येतोय तुझा? तब्येत तर ठीक आहे ना? हो बाबा, ठीक आहे तब्येत. तुम्ही नका काळजी करू. नक्की? बरं, मला भेटायला येणार होतीस ना, कधी येणार आहेस? बघते ना, वेळ मिळाले की येते. काही काम होतं का? नाही ग, सहजच केला फोन. ठीक आहे, मला ऑफिसला जायचं आहे, मी नंतर करते तुम्हाला फोन, जान्हवी म्हणाली. हो ठीक आहे, काळजी घे स्वतःची. तुम्ही पण काळजी घ्या. विनायकरावांनी फोन ठेवला आणि मोहन प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे बघत होता. नाही आहे ती ठीक, निदान आवाजावरून तरी नाही वाटली. म्हणजे?
बहुतेक रात्रभर रडत बसली असेल. आवाज खूप आजारी असल्यासारखा येत होता, विनायकराव म्हणाले. बाबा, आता काय करता येईल? ते मी कसं सांगणार तुला? तूच ठरव काय करता येईल ते. दूर करायचं होतं तर आधी जवळ जायचं कशाला? प्रत्येक वेळी तिच्या मदतीला धावून जायचं. काय गरज होती आम्हाला तिच्या घरी पाठवण्याची? तिचे प्रॉब्लेम सोडवले असते ना तिने. आणि आता ती जवळ यायला लागली तर दूर पळतोस. बाबा चांगलेच रागात बोलत होते. बाबा, तुमचा राग कळतोय मला, पण मी तिच्या चांगल्याचा विचार करत होतो म्हणून नाही म्हणालो. खरं तर ती दूर जाणार या विचाराने मलाही सहन होत नाही. मी पण नाही राहू शकत तिच्याशिवाय, मोहन म्हणाला. हो रे, कळतं मला सर्व, पण आपला निर्णय सांगण्यापूर्वी तिच्याशी बोलून घ्यायचं ना. का परत येतो म्हणते ती, हे तरी विचारायचं. आणि तिने दुसरं लग्न नाही केलं, एकटीच राहिली तर? असं घाईत निर्णय घेतले की पुढे जाऊन पश्चाताप करण्याची वेळ येते, बाबा म्हणाले. चुकलंच माझं, मी बोलेन जान्हवीसोबत. आता टेन्शन नको घेऊस, दोघं बोलून काय तो निर्णय घ्या. तुम्ही एकत्र आला तर आम्हाला आनंदच आहे. हो चला, मी आवरतो, मला ऑफिसला जायचं आहे. मोहन त्याचा आवरून ऑफिसला निघून गेला. इकडे जान्हवीने नाश्ता केला व ऑफिसला निघून आली. या सर्व गडबडीत माधुरीला फोन करायचाच राहिला. तिने माधुरीला संध्याकाळी फोन करते म्हणून मेसेज टाकला आणि आपल्या कामात व्यस्त झाली. मोहनचा विचार तिने सध्या तरी डोक्यातून बाहेर काढला. संध्याकाळी घरी आल्यावर तिने आधी माधुरीला फोन केला. काय गं, कशी आहेस? काय अचानक काय झालं तुला? अशी का निघून गेलीस? भाऊजी पण काही थांबले नाहीत, भांडण बिंडण झालं का तुमचं? हो, सांगते सगळं, जरा थांबशील का? सांग ना. त्यांना डिव्होर्स हवा आहे, जान्हवी म्हणाली. काहीही काय जान्हवी, कसं शक्य आहे? तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. तुला विश्वास नाही का माधुरी माझ्यावर? जान्हवी जरा रागातच म्हणाली. असं कसं बोलतेस तू? तसं थोडीच म्हणाले मी, पण कधी कधी ऐकताना चुकतं ना गं. माधुरी, काय चुकलं तेच मला कळत नाही. असो, सॉरी गं, माझ्यामुळे तुमची ट्रिप खराब झाली. जान्हवी म्हणाली. ट्रिप तुमच्या दोघांसाठी होती, तुम्हाला एकांत मिळावा म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो, माधुरी म्हणाली. पण त्याचा काही फायदा झाला नाही. जान्हवी, तुमच्यात नक्की काय बोलणं झालं हे सांगतेस का मला? जान्हवीने त्यांच्या दोघातील बोलणं माधुरीला सविस्तर सांगितलं. तू काळजी नको करूस, मी बोलून बघू का भाऊजीसोबत? नको, त्यांना माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. तुझ्या बोलण्याने काय विचार होणार आहे? काही वाटत असेल तर येतील ते स्वतः बोलायला. जान्हवी पण आता जराशी चिडली होती. असेल ग त्यांची काही बाजू, कारणाशिवाय भाऊजी असं काही बोलणार नाहीत, माधुरी म्हणाली. बोलायचं ना तसं, मी तर विचारले कुणी आहे का तुमच्या आयुष्यात म्हणून, काहीच बोलायला तयार नाहीत. असो, सोड आता तो विषय, मला नको वाटतंय आता.
तू ठीक आहेस ना जानू? मी येऊ का तिकडे? तुला एकटं एकटं वाटत असेल तर. ठीक आहे मी. आता सवय करायला हवी एकटेपणाची. आयुष्यभर असणार आहे तो सोबत. जान्हवी म्हणाली. एवढं टोकाचं नको गं बोलू, होईल सर्व ठीक. Hope so. चल ठेवते मी आता फोन, नंतर बोलूया. चल बाय, टेक केअर. जान्हवीने फोन ठेवला. खरंच माझ्या ऐकण्यात काही गैरसमज तर नाही ना झाला? माधुरीला सुद्धा विश्वास नाही ना बसला मोहन असा काही निर्णय घेईल म्हणून? असो, मी नाही विचार करणार आता जास्त. बघू पुढे काय वाढून ठेवलंय. मनातला विचार झटकून जान्हवी आपल्या कामाला लागली. थोड्याच वेळात तिला मावशीचा फोन आला. उद्या येतो म्हणाल्या, मुलीला आणि नातवाला सोबत घेऊन. चला, घरात एवढे जण असल्यावर निदान एकटेपणा तरी जाणवणार नाही, या विचाराने जान्हवीला जरा बरे वाटले. दुसऱ्या दिवशी जान्हवी ऑफिसमधून आली तेव्हा मावशी आणि त्यांची मुलगी व नातू आलेला होता. जान्हवी फ्रेश होऊन आली तसं मावशींनी तिला कॉफी आणून दिली. कधी आलात मावशी तुम्ही? दुपारी आलो ताई. मावशींचा नातू त्यांच्या पदराच्या मागे लपून बसला होता. हा का लपतोय? लाजतोय तुम्हाला. चॉकलेट हवं का? नाव सांग तुझं. यश. तो पदराआड लपूनच म्हणाला. असं नाही, पुढे ये, मग मिळणार चॉकलेट. यशने आजीकडे बघितले. त्या मानेने समोर येत म्हणाल्या तेव्हा तो समोर आला. जान्हवीने त्याला चॉकलेट दिले. एवढं मोठं चॉकलेट आज तो पहिल्यांदाच पाहत होता. यश एकदम खुश झाला. तब्येत कशी आहे मुलीची आता? ठीक आहे ताई. मावशीने मुलीला आवाज दिला. ही माझी मुलगी सुनंदा. जान्हवीने तिच्याकडे बघितले. एक डोळा आणि चेहऱ्यावर एका बाजूने अजूनही सूज दिसत होती. चेहरा सगळा काळा निळा झाला होता. डोक्याला पट्टी बांधूनच होती. कसं वाटतंय सुनंदा? ठीक आहे ताई, बरं वाटतंय आता. जावयाने यायला परवानगी दिली का? नाही, तो फरार आहे अजून पण. तेव्हाचा परत आलाच नाही. मग काय ठरवलंय तुम्ही? मी परत नाही जाणार त्याच्याकडे. तसंही मी माझ्या मुलाचे आणि माझे पालनपोषण करूच शकते. ती ब्याद नको आता मला माझ्या आयुष्यात. विचार करून निर्णय घेतलास ना सुनंदा? जान्हवी म्हणाली. हो ताई, खरं तर खूप दिवसांपासून मी हाच विचार करत होते. पण मग आईचा विचार यायचा. तिला कशाला या वयात टेन्शन द्यायचं असं वाटायचं. पण आता जीव जाता जाता राहिला माझा. मला काही झालं असतं तर माझ्या मुलाचं आणि माझ्या आईचं काय झालं असतं? ही दोघं तर पोरकी झाली असती ना. दोघी मायलेकींच्या डोळ्यात पाणी दाटून आले. जान्हवीला पण गलबलून आलं होतं. ठीक केलं सुनंदा तू. मी आहे तुझ्यासोबत. कोणतीही मदत करायला तयार आहे मी. हो ताई, तुमचे फार उपकार होतील. मला कुठे काम मिळाले तर बघता का ताई? तू आधी ठणठणीत बरी हो, मग तुझ्यासाठी काम नंतर बघू. आणि तुझं शिक्षण किती झालं गं?
बारावीला नापास झाले ताई, 2 विषय राहिले. बरं, बघू नंतर कामाचं, आता आराम कर. डॉक्टर काय म्हणाले? औषध दिले, परत 8 दिवसांनी दवाखान्यात दाखवावे लागेल म्हणाले. इथल्या दवाखान्यात दाखवता येईल. मावशी घेऊन जा तिला 8 दिवसांनी दवाखान्यात. हो ताई. यश आता खेळण्यात दंग झाला होता. घरात एवढे जण असल्यामुळे जान्हवीला मोहनच्या विचारातून बाहेर आली होती ती. यशसोबत बोलल्याने तिला छान वाटत होते. ती त्याच्यासाठी रोज काहीतरी खाऊ घेऊन यायची, त्याच्यासोबत गप्पा मारायची. तो पण आता निर्धास्त वागत होता. आज जान्हवीला मीटिंगला जायचे होते. मोहनच्या ऑफिसला मीटिंग झाल्यावर आईबाबांना जरा वेळ भेटून येऊया असा तिने विचार केला. तसाही मोहन ऑफिसला असणार, मग प्रश्नच नाही. दोघांना भेटून अर्ध्या तासात तिथून निघूया हा तिने विचार केला. तर आजचा भाग इथपर्यंतच. कळलं आता मोहनने का नकार दिला जान्हवीला? आता होकार कसा देणार आहे काय माहीत, मला पण माहीत नाही. पण या भागावर मात्र तुम्ही कॉमेंट आणि लाईक करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.